प्रभू श्रीरामांना ज्यांनी नाकारलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खरे वाघ होते, पण उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत कुणीही खरे वाघ नाहीत, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली होती. त्याचवेळेला राम काय खातो यापेक्षा तुम्ही काय खाताय हे लक्षात आलंय, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावरही टीका केली होती. त्यावर आता आव्हाडांनी देखील प्रत्युत्तर दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर टीका करत असताना म्हटलंय की ते काही शेणही खात असतील. मी माझ्या भाषणात स्पष्ट म्हटलं होतं की मी मटण खातो, मटण खातो म्हणजे मांसाहार करतो. महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील सुमारे 77% लोक मांसाहारी आहेत. मग मांसाहार करणारा प्रत्येक माणूस शेण खातो असं जर आपलं म्हणणं असेल तर देशातील 77% लोक शेण खातात असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच बहुजन समाज शेण खातो असं आपलं म्हणणं असेल तर आश्चर्य आहे. हो, नाहीतरी आता नवीन सुरू झालं आहे की मांसाहार करणारे हे जरा खालचेच असतात, असा पलटवार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.